एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती. काही वर्षांपूर्वी तिचं लग्न झालेलं होतं, पण मात्र तिचा सुखाचा संसार झाला नाही. तिचं आणि तिच्या नवऱ्याचं जमलं नाही म्हणून त्या दोघांचा घटस्फोट झालेला होता. ती महिला तिच्या माहेरी निघून गेलेली होती आणि ती महिला एकटी तिच्या माहेरी राहत होती. मग आता एकट्या महिलेचं समाजामध्ये राहणं कशा पद्धतीनं असतं, काय असतं, या गोष्टींचा विचार ती महिला आणि तिच्या आईवडीलसुद्धा करत होते. म्हणून त्या महिलेचं दुसरं लग्न लावून द्यायचं तिच्या घरच्यांनी ठरवलं होतं. पण मात्र पहिलं लग्न फसल्यानंतर दुसरं लग्न कशा पद्धतीनं सक्सेस होईल याच्याच विचारात घरचे सुद्धा होते आणि ती महिला सुद्धा होती. पण मात्र अनेक दिवसांच्या प्रयत्नानंतर त्या महिलेसोबत लग्न करण्यासाठी एक पुरुष तयार झालेला होता आणि तो पुरुष एका चांगल्या पदावर होता, इंडस्ट्रीयल कॉन्ट्रॅक्टर होता आणि त्यानं त्या महिलेसोबत लग्न करायची तयारीसुद्धा दर्शवलेली होती आणि त्यानं त्या महिलेची सगळी काही माहितीसुद्धा मिळवलेली होती. आता महिलेची सगळी माहिती मिळाल्यानंतर तो तिच्यासोबत लग्न करण्यासाठी तयार झाला म्हणून अनेक जण त्याचं कौतुकसुद्धा करत होते आणि तो तिला सांभाळणार असल्यामुळं त्याला चांगलंसुद्धा म्हणत होते. पण मात्र जेव्हा या दोघा जणांचं लग्न जमलं होतं तेव्हा तो पुरुष त्या महिलेला घेऊन एका ठिकाणी एका परिसरामध्ये असणाऱ्या ठिकाणी घेऊन गेला होता आणि तिच्यासोबत लग्न आधीच सुहागरातसुद्धा केली होती. तिच्यासोबत नको ते कृत्य केलेलं होतं. आता हे सगळं लग्न आधीच केलेलं होतं, पण मात्र तिच्यासोबत जेव्हा त्याला लग्न करायचं होतं आणि लग्न करायच्या टायमालाच त्याचं डोकं मोठ्या प्रमाणात बिघडलेलं होतं, कारण की त्याला ब्रेन ट्यूमर झालेला होता. अशा पद्धतीनं त्यानं त्याच्या बायकोला सांगितल्यामुळं सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच कोल्हापूरमधील राजवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्येच घडलेली संपूर्ण घटना आहे. कारण की याच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झालेली आहे आणि या परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेची ओळख एका पुरुषासोबत झालेली होती आणि तो पुरुष इंडस्ट्रीयल कॉन्ट्रॅक्टर असल्याचं त्या महिलेला सांगितलं होतं. कारण की या दोघा जणांची ओळख मेट्रोमोनियल साईट म्हणजे जे काही लग्नाच्या वेबसाईट असतात त्या वेबसाईटवर या दोघा जणांची ओळख झालेली होती. इथूनच त्यांनी एकमेकांचे मोबाईलसुद्धा नंबर मिळवलेले होते आणि या दोघांचं बोलणं सुरू झालेलं होतं. मग या दोघा जणांचं बोलणं अगदी सुरळीतपणे चालू होतं, कारण की या महिलेचं अगोदर एक लग्न झालेलं होतं, तरीसुद्धा दुसरं लग्न करण्यासाठी तो पुरुष तिच्यासोबत तयार झाल्यामुळं ती महिला मोठ्या प्रमाणात आनंदित होती. म्हणून तो जो पुरुष आहे त्या महिलेला भेटायला आला आणि त्या महिलेलासुद्धा भेटायला बोलत होता. लग्नाआधीच त्या महिलेसोबत सगळं काही करत होता. आता लग्नाआधीच त्यानं सगळं काही केलं होतं आणि लग्नाआधीच त्यानं त्या महिलेकडून 1,69,000 रुपयेसुद्धा घेतलेले होते आणि लग्नासाठी 8 लाख रुपयाचे दागिनेसुद्धा त्यानं त्या महिलेकडून घेतले होते, कारण की ते तिला दागिने करणार होता, तिचे दागिने नवीन करून देणार होता. आता अशी माहिती त्या महिलेला दिल्यानंतर तिच्यासोबत लग्न करणार असल्यानंतर परिवारामध्ये सदस्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. हा सुद्धा एक इंडस्ट्रीयल कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळं त्याच्यावर काहीही शंका कोणाला आली नाही. पण मात्र जसं लग्न करायची तारीख जवळ आली तसं त्याचं डोकं बिघडलं आणि त्यानं त्याला ब्रेन ट्यूमर झालाय असं त्याच्या होणाऱ्या बायकोला सांगितलं आणि ब्रेन ट्यूमर झाल्याचं सांगून तो त्या ठिकाणावर पसार झाला, फरार झाला. आता हे सगळं ऐकल्यानंतर ती जी महिला होती तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिच्या घरच्यांना एक मोठा धक्का बसला आणि धक्का बसल्यानंतर त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि आरोपी विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली, कारण की त्यांना समजलं की त्यांच्यासोबत फसवणूक झालेली आहे. एवढे दिवस तो चांगल्या पद्धतीनं राहत होता. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला आणि तपास केला तेव्हा त्या पोलिसांना समजलं की हा जो पुरुष आहे तो आहे पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील हा 32 वर्षीय पुरुष आहे आणि तो पुण्यातील कोंढवा या ठिकाणी या परिसरामध्ये राहतो. या ठिकाणी राहत असल्याची माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली, पोलिसांनी त्या ठिकाणी छापा मारला, त्याला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी सुरू केली. जेव्हा त्याची चौकशी सुरू केली तेव्हा पोलिसांना सुद्धा एक मोठा धक्का बसला, कारण की त्यांनी आत्तापर्यंत कित्येक महिलांना अशाच पद्धतीनं फसवलेलं होतं आणि फसवून त्यांनी त्यांच्यासोबत नको ते कृत्य केलेलं होतं आणि त्यांच्याकडून लाखो रुपयेसुद्धा उखळलेले होते. आता हे सगळं करण्यासाठी तो मॅट्रिमोनियल साईट म्हणजे ज्या लग्नाच्या वेबसाईट आहे त्या लग्नाच्या वेबसाईटवरून अशा महिलांची निवड करायचा ज्या विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, नवऱ्याने सोडून दिलेला आहे, अशा महिलांचा तो शोध घ्यायचा आणि त्या महिलांसोबत संपर्क साधायचा आणि त्यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचा. त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढून तो स्वतः इंडस्ट्रीयल कॉन्ट्रॅक्टर असल्याचं सुद्धा सांगायचा, मोठ्या पदावर असल्याचं सांगून महिलांना फसवायचा आणि एकदा त्यांच्या जाळ्यात त्या महिला फसल्या की मग त्यांच्यासोबत लग्न करतो म्हणून त्यांना फिरायला घेऊन जायचा, लग्नाआधीच सुहागरात साजरी करायचा, लग्नाला काही खर्च लागेल म्हणून त्यांच्याकडून काही रक्कम उकळायचा आणि लग्नाच्या आधीच फरार व्हायचा, बेपत्ता व्हायचा. मग तो एकदा फरार झाला की काही महिला या पुढं येत नव्हत्या, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल करत नव्हत्या, कारण की समाजामध्ये बदनामी होईल म्हणून अनेक महिला घाबरत होत्या. पण मात्र ज्या पद्धतीनं कोल्हापूरमधील महिलेनं पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्यामुळं आणि पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाचा तपास लावल्यामुळं तो जो आरोपी पुरुष आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्यांनी आत्तापर्यंत कित्येक जणांना फसवलं या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलीस घेणार आहेत आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा करणार आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. लग्न करायचं हे काही सोपी गोष्ट नाही. लग्न करण्यासाठी जवळचं, ओळखीचं, आपल्या नात्यातलं माणूस पाहिला पाहिजे, तो कसा आहे, कोण आहे, कुठला आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून लग्न केलं पाहिजे. नाहीतर मग कशा पद्धतीनं फसवणूक होते हे तुम्हाला या प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.